स्वामी सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक वेगळाच असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाचे असे अंक आकडे मी तुम्हाला सांगणार आहे, जे आकडे तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा लक्ष्मी तुम्हाला जर का अट्रॅक्ट करायची असेल, तुम्हाला जर का मनी हवा असेल, पैसे हवे असतील, लक्ष्मीला तुमच्याकडे अट्रॅक्ट करून घ्यायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला असे तीन आकडे मी सांगणार आहे आणि तिन्ही आकड्यांचा वेगळा असा महत्त्व आहे. तो कसा लिहायचा आहे, कोणत्या वहीमध्ये लिहायचा आहे, कोणत्या पद्धतीने लिहायचा आहे, कुठे लिहायचा आहे, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. बरं, ते आकडे काय करणार आहे? ते आकडे तुमच्यामध्ये ऊर्जा तयार करणार आहे. लक्ष्मी तुमच्या घरात यावी, पैसा तुमच्या घरात यावा, तुमची आर्थिक परिस्थिती सुधारावी, यासाठी तुम्हाला हे आकडे मी सांगणार आहे. त्याचबरोबर जर का तुम्हाला असं वाटतं की अचानक कुठून तरी मला पैसा यावा, माझे कुठेतरी पैसे अडकलेले आहेत, माझे कुठेतरी पैसे यायचे बाकी आहेत, किंवा तुम्हाला असं वाटत असेल की मला आता क्विक मनी हवा आहे पण माझ्याकडनं आता सोर्स नाही आहे कुठेच, माझ्याकडे आता कुठेच तो सोर्स येऊ शकत नाही, किंवा मला असं माहिती नाही की मला कुठून पैसे येतील, अशा वेळेस सुद्धा तुम्ही एक आकडा जर का लिहिला तर तुम्हाला त्यातनं पैसे येतील. आणि असं होतं. हे पूज्य गुरुजींनी सुद्धा सांगितलेलं आहे. त्या गुरुजींचं मी नाव आता क्लो डिस्क्लोज नाही करणार, पण त्यांनी स्वतः या गोष्टींचा पूर्ण अभ्यास करून त्या गोष्टींबद्दल सांगितलेलं आहे आणि त्यामुळे मी तुम्हाला हे आकडे आज दिलेले आहे आणि स्वतः मी माझ्या ह्या वहीमध्ये सुरू केलेलं आहे, त्यासाठी मी तुम्हाला दाखवणार आहे. सुरुवातीचे पानं मी तुम्हाला दाखवणार नाही, शेवटच्या पानांमध्ये करायचं आहे, कसं करायचं आहे ते पण मी तुम्हाला सांगते. आता बघा, सगळ्यात महत्त्वाचं, जर का तुम्हाला वाटतं की जितकं तुम्हाला तुम्हाला आर्थिक परिस्थिती तुम्हाला समाप्तच करायची आहे, तुमच्या घरात पैसा अडका येणं बंद झालंय, पैसा अडका येत नाहीये, तुमच्याकडे लक्ष्मी येत नाहीये, तुमच्याकडे हवा तेवढा मनासारखा पगार तुम्हाला मिळत नाहीये, तुमच्याकडे या यावं तेवढा पैसा तुमच्याकडे येत नाही, तुमची स्वप्नपूर्तीसाठी तुम्हाला पैसे पूर्ण कराय घ्यायचे आहेत, तर आज आहे शुक्रवार, शक्यतो शुक्रवारी जर का हे लिहायचं सुरुवात केलं तर अतिउत्तम. आणि जर का तुम्हाला सुरू करायचं असेल तर कोणत्याही शुभ दिवशी तुम्ही सुरू करू शकता, किंवा याला असं काही नाही की मासिक पाळी आली, सुतक आलं, हे आलं, हे रेग्युलॅरिटीमध्ये तुम्ही करू शकता, याला असं वेगळं काही नाहीये. तर तुम्हाला आर्थिक परिस्थिती पूर्ण समाप्तच करायची आहे, ठीक आहे, त्यासाठी एक आकडा आहे. दुसरा आकडा जो आहे तो तुम्हाला अचानक कुठूनही लक्ष्मी प्राप्ती जर का व्हावी असं वाटत असेल त्यासाठी आहे. आणि तिसरा मी तुम्हाला सांगेल कशासाठी. पहिला आकडा तुम्हाला लिहायचा आहे की तुमच्या घरातली जी आर्थिक परिस्थिती सुधारावी त्यासाठी तुम्हाला एक आकडा लिहायचा आहे, तो आहे आठशे आठ. मी इथे साईडला लिहिते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आठशे आठ तुम्हाला तो लिहायचा आहे.
मी ना मागच्या व्हिडिओमध्ये एक फोटो टाकायचं विसरले, ते लक्षात आलं माझ्या एकदा एकदम परत हे करायला लागेल. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता इथे मी आठशे आठ म्हणून लिहिते, ते तुम्हाला दाखवते किंवा इथे तुम्हाला कुठेही दिसून जाईल. काय करायचं आहे, एक व्हाईट, आता हे मागचं दाखवते मी, व्हाईट पेज, अशी छोटी एक नोटबुक नोटबुक तुम्ही आणून ठेवा. एकदम छोटी आहे बघा, एकदम छोटी, पंधरा रुपयाची नोटबुक आहे, एकशे चौवेचाळीस पानं आहे, खूप छोटीशी आहे, माझ्या हाता एवढीच. मी या तीन वह्या आणलेल्या आहेत, सॉरी हां तीन वह्या आणलेल्या आहेत आणि ह्या तीन वह्यांमध्ये एक आकडा, दुसरी वहीमध्ये दुसरा आकडा आणि तिसऱ्या वहीमध्ये एक वेगळा आकडा आहे, तो मी लिहिते. पण आत्ता तुम्हाला मी दोन आकड्यांबद्दल सांगा सांगणार आहे, दोन वेगळ्या वहींमध्ये लिहिण्यासाठी. तिसरा जो आहे तो तुम्हाला वेगळ्या ठिकाणी लिहायचा आहे, तो सांगेल मी तुम्हाला. तर त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला शेवटचं पान दाखवते मी आत्ता, किंवा कोणतंही पान. तुम्हाला काय करायचं आहे, आता हे पान आहे, याचे तुम्ही तीन कॉलम करू शकता किंवा चार कॉलम करू शकता. जेवढं जास्ती तुम्ही लिहिणार, जेवढं जास्ती तुम्ही हा आकडा लिहिणार, तेवढी ऊर्जा तुमच्यामध्ये तयार होणार. तो आकडा काय आहे, आठशे आठ. इथे मी लिहिते आणि दाखवते तुम्हाला. पण व्हाईट पेपर आणि रेड पेनच पाहिजे, व्हाईट पेपर आणि रेड पेन. आता मी ब्लू वापरतेय, पण व्हाईट पेपर आणि रेड पेन. व्हाईट पेपरमध्ये असं आठशे आठ, आठशे आठ, आठशे आठ, आठशे आठ, आठशे आठ, आठशे आठ असं पूर्ण आठशे आठ करत करत तुम्हाला पूर्ण वही भरायची. एक दोन तीन चार पाच, कितीही कॉलम्स तुम्ही करू शकता. आठशे आठ, आठशे आठ, आठशे आठ, आठशे आठ. हे जे आहे एट झिरो एट, व्हाईट पेपरवर रेड पेननी तुम्हाला लिहायचं आहे. जेवढं जास्ती लिहिणार तेवढी ऊर्जा तुमची वाढणार. दुसरा, तुम्हाला जर का वाटत वाटतंय की अचानक लक्ष्मीची प्राप्ती व्हावी, अचानक लक्ष्मी प्राप्ती तुम्हाला मिळावी, त्यासाठी तुम्हाला आकडा लिहायचा आहे पाचशे वीस. पाचशे वीस हा आकडा लिहायचा आहे. पाचशे वीस, पाचशे वीस, पाचशे वीस, पाचशे वीस पूर्ण. मग एक वही माझी आहे आठशे आठसाठी आणि एक वही आहे माझी पाचशे वीससाठी. मला जेवढा वेळ लिहायला इच्छा होईल ना तेवढा वेळ मी लिहिते, स्टॉप करते, परत नेक्स्ट डे लिहिते. एका दिवसात एका वेळेसच तुम्हाला लिहायचं आहे, पण जितक्या वेळ तुमची लिहायची इच्छा होईल, जितक्या वेळ तुमच्यामध्ये ऊर्जा आहे तोपर्यंतच तुम्हाला लिहायचं आहे, मग स्टॉप करायचं आहे. पण किती काउंट असं काही नाही आहे. इच्छा झाली तुम्ही एक पानही लिहू शकता, <coughs> चार पानही लिहू शकता, असं काही नाही. <coughs> पाचशे वीस का लिहायचं, कुठूनही लक्ष्मी अचानक यावी असं तुम्हाला वाटत असेल, आणि असे पर्याय असतात, असे मार्ग असतात जिथून अचानक लक्ष्मी येते, ते तुम्हाला पाचशे वीस हा आकडा लिहायचा आहे. त्यानंतर तुमच्या कपाळावर, इथे कपाळावर तुम्हाला लिहायचा आहे आकडा सेवन फोर वन. सेवन म्हणजे आता मी इथे तुम्हाला कसं दिसतंय माहिती नाही, सेवन म्हणजे आता समजा इथे माझा हा माझा फ्रंट तुम्हाला हा जो दिसत असेल, म्हणजे जेव्हा मी बघणार, समजा मी जेव्हा बघणार तेव्हा मला सरळच दिसलं पाहिजे, तर मग सेवन फोर आणि वन असं, सेवन फोर आणि वन. आता हे असं लिहायचंय, पण हे कसं लिहायचं, तुम्हाला तुमच्या रिंग फिंगरनी लिहायचंय. रिंग फिंगरनी तुम्हाला लिहायचं आहे. सकाळी उठल्यावर तुम्ही बेडवरनं उठलात, जस्ट तुम्ही उठला, जेव्हा आपण कराग्रे वसते लक्ष्मी असं जेव्हा म्हणतो, त्यानंतर असं जेव्हा करतो, हे झालं, हाताकडे बघायचं झालं, त्यानंतर ह्या फिंगरनी सेवन फोर वन म्हणजे समोरच्याला दिसेल ते तसं सेवन फोर वन तुम्हाला लिहायचंय. याने काय होतं, जे कोणतं काम तुम्ही आयुष्यात सुरू केलेलं आहे, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये सुरू केलेलं आहे, जे कोणतं काम तुमचं अडकलेलं आहे, अडथळलेलं आहे, ते कार्य, ते काम पूर्ण होणारच, ते काम पूर्ण होणारच. हा ऊर्जा नंबर आहे, ऊर्जेचा एनर्जी नंबर आहे. त्यामुळे सकाळी उठलं की तुम्हाला तुमच्या रिंग फिंगरनी सेवन फोर वन उठलं, रोज उठलं की तुम्हाला ते करायचंय. आपण देवाला प्रार्थना करतो, असं करतो, आपण नमस्कार करतो आणि मग डोळे बंद करून सेवन फोर वन करून असं करायचं. म्हणजे तुम्हाला जसं वाटेल तसं, पण सेवन फोर वन तुम्ही लिहायचं, that's it. एवढंच तुम्हाला करायचं आहे. तर हे तीन आकडे आर्थिक परिस्थिती पूर्णपणे संपवण्यासाठी आठशे आठ. मग तुम्ही असे अशा वह्या छोट्याशा घेऊन या, आठशे आठ आठशे आठ आठशे आठ छोटीच ठेवा, म्हणजे काय होईल, हँडी पडेल, कधी कुठे घेऊन जाऊ शकता आणि कधी कुठे लिहू शकता, कुठेही लिहू शकता, कधीही लिहू शकता, काही ह्याच्यासाठी प्रॉब्लेम नाही. आठशे आठ, पाचशे वीस, कधीही कुठूनही लक्ष्मी येण्यासाठी पाच पाचशे वीस. आणि तिसरं म्हणजे सेवन फोर वन, सकाळी उठल्या उठल्या, भले तुम्ही नमस्कार नसेल करत तरी उठले, सेवन फोर वन तुमच्या याच्यावर लिहून घ्या. फक्त तुमची फिंगर आहे तर रिंग फिंगर असायला हवी, म्हणजे तुमची ही. ओके, तर हे होते तीन आकडे, महत्त्वाचे आहे, प्रभावी आहे, करून बघा, तुम्हाला सुद्धा त्याचे प्रभाव तसेच दिसून येतील. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.